दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार, सर्वप्रथम आपल्या नंदीची ओळख करून द्या आणि आपलं नाव द्या.
हे आमच्या नंदीचं नाव आहे KGF.
आणि आपलं नाव?
आणि माझं नाव अविनाश बिरम पाटील.
कसं काय आजचं गुलाल, कसं झाली गाडी?
गाडी आज झाली, मस्त झाली. एक चकड्याचा अंतर पडला त्यांना.
कोणती होती गाडी समोर?
समोरची गाडी यांची होती, तोंडरा पनवेल.
नक्कीच कुठेतरी आज मैत्रीबरोबर लढत बघायला भेटली.
हां, पायऱ्यामध्ये ओवे कॅम्पचा बुलेट, छोटा बुलेट.
आणि आज पैऱ्यामध्ये कोण होता आपल्या? छोटा बुलेट. आज कुठे नंदी आपला चांगल्या रीतीने काम करते आणि चर्चेत आणते आपल्याला, काय म्हणणार, कसा आनंद असते?
हो, जाम भरपूर आनंद होतो असा का आपला बैल आपल्यासाठी पळतोय.
कुठेतरी आज आहे ना या नंदींना पैऱ्या वाचन, जे नंदी आपल्या पडद्यावर असतात ना, काय म्हणणार, पैऱ्यांची कशी अडचण बिडचण येते का?
नाही नाही, असं काय अडचण वगैरे नाही येत, पण आहे व्यवस्थित चालू आहे.
आणि आजचा गुलाल कोणाच्या नावाने समर्पित करणार?
स्वतः मालकाच्याच.
नक्कीच कुठेतरी एक मालक आणि आपलं जे जसं म्हणतात ना का, चांगलं नातं एक टिकून ठेवलं आहे बैलगाडा क्षेत्राने.
हो,
जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईच्या प्रत्येक नगरामध्ये आपलं नाव करतं नंदी, तसंच नातं देखील खूप चांगलं टिकून ठेवले.
ड्रायव्हर आमचा बंटी पाटील, वडवली.
नक्कीच कुठेतरी बघितलं ना का या क्षेत्रासाठी जसं आपण म्हणतो का नंदी जशी जेवढी महत्त्वाची असतात तेवढेच महत्त्वाचे महत्त्वाचे कुठे ड्रायव्हर पण असतात, त्यांच्यावर एक विश्वास ठेवून आपण आपली गाडी देतो आणि ते आपली गाडी म्हणून एक चांगल्या रीतीने गाडी करतात.
ड्रायव्हर पण आहेत.
काय म्हणणार?
हो, कारण का ड्रायव्हर नसेल तर आमचा म्हणजे एक फिक्स ड्रायव्हरच असा आहे का तो खास म्हणजे बैल पण तेवढंच मजबूत पळतात, तेवढाच तो त्याच्यावर आज जोड देतो.
नक्कीच एक प्रकारे त्यांना एक त्याला हेच लागली आहे, हात लागला आहे नंदीवरती आणि त्या नंदीला कसं गुलाला ठेवायचं ते कार्य खूप चांगल्या रीतीने बंटी करत असतो.
हां, एक त्याला माहिती आहे.
आणि कसं काय सवंगड्यांबद्दल काय सांगणार या पाठीमागची सभोवतालची पब्लिक?
हां, ती तर असणार, ती पाहिजेच, कारण का ते नसतील तर नियोजन होतच नाही ना.
कारण का आज या क्षेत्राला एक एक नंदी जरी असला तरी बरेचसे सवंगडी आवश्यकता असतात.
हो,
अशा नक्कीच जे म्हणतात ना आज नंदी पालतो कुठेतरी आज पडद्यावर आहे, परंतु चर्चा देण्यासाठी चांगले चांगल्या पैरांची आवश्यकता असते. कोणता नंदी असेल असं ज्यामध्ये पालण्याची इच्छा असेल आपली देखील?
आता आमची इच्छा तर आहे अशी मोठ्या पहिला म्हणजे आमचाच घोटचा छोटा सर्जा.
कारण का आज छोटा सर्जा एक महाराष्ट्रामध्ये पूर्ण चर्चेत, असा कोणता नंदी नाही राहिला किंवा असा कोणता गाडा मालक नाही तो जो छोट्या सर्जाला ओळखत नाही. काय म्हणणार त्याबद्दल?
हो, ते तर झालाच, कारण का छोटा सर्जाने पूर्ण महाराष्ट्रभरमध्ये त्याचं नाव केलेलं आहे, त्याचं मालकाचं मस्त भरपूर मस्त पळतो बैल.
कारण का आज कुठेतरी बघितलं ना घोटचा सर्जा, हा घोट गावाचं नाव देखील महाराष्ट्रामध्ये गेलेले आहे.
हो, गावाचं नाव सुद्धा महाराष्ट्रामध्ये पोहोचवलं त्यांनी, पूर्ण महाराष्ट्रभर.
नक्की दोन शब्द आपण बंटीसोबत देखील बोलूया.
Thank you.
नमस्कार बाबू, काय म्हणणार, कसं का आजची गाडी पळाली?
नमस्कार साहेब. आजची गाडी म्हणजे आमची वासडा मांडता मांडता थोडासा पंच आपला सुट्टी मेकर पुढे घेऊ होता ना, पंच मात्र हुशार बोलून घेतला, तर गाडी आमची थोडी लेट सुटली, तरी पण गाडी लेट सुटून पण आम्ही एक एक शेकड्याचा अंतर दिला पुढे.
काय म्हणणार, काय मनामध्ये जिद्द असतं? कारण का एक नंदी पळलं ना, जसं गाडीवरती बसताना समोरची गाडी देखील तेवढीच चांगली असते, परंतु आपल्याला गुलालामध्ये राहण्यासाठी काय धाडस करता?
तरी पण समोरची गाडी समजा आपल्यावर आहे, गाडी कशी उचलायची, गाडी कुठं उचलायची कुठं नाही उचलायची ते आपल्यावर गाडी आहे. गाडी समोर पळाली ना तर आपल्या बैलांचा बैल साथ देतो आरामात.
नक्कीच. आणि आज कुठेतरी या क्षेत्रामध्ये आपल्याला जवळपास किती वर्ष झाली असतील आता?
तरी मला एक वर्ष झाला गाडीवर बसतोय मी.
एक वर्ष झाला. काय अनुभव घेतला या एका वर्षात?
तरी अनुभव पहिल्यांदाच मी गाडीवर बसलो खिडकाळीच्या. आपला बब्या होता आणि मोठा बुलेट होता हा, याच्या गाडीवर पहिल्यांदा बसलो होतो मी खिडकाळीच्या अड्ड्यात, तेव्हा पहिल्या बुलाला घेतला होता मी.
आणि आज कुठेतरी या क्षेत्रामध्ये आपलं देखील नाव चांगल्या रीतीने एक बंटी ड्रायव्हर वडवलीकर एक आपलं देखील आणि गावाचं देखील नाव होते. काय कसं काय वाटते?
तर मला खूप आनंद आहे, सर्वांचा सपोर्ट आहे मला पण.
नक्कीच बरेचसे सपोर्ट आणि जे आधारस्तंभ असतात ना त्यांच्या साहाय्याने कुठे आज आपलं नाव चर्चेत येते. असंच आपल्याला पुढील वाटचालीस देखील शुभेच्छा असतील आणि असंच पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं नाव लौकिक हो हेच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.
धन्यवाद.